महाराष्ट्र पोलीस टाइम्सच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा, महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
म्हणजे आपलं स्वागत आहे सर. हा सर, देवी बसले सर कालपासून, तर काय म्हणणं आहे सर त्याबद्दल?
बघा, आमच्या कुटुंबामध्ये परंपरागत गेले 60-70 वर्ष झालं महालक्ष्मीचं पूजन असतं. गणपती आल्यानंतर चौथ्या दिवशी आई लक्ष्मी आपल्या दारी येते. येत असताना आमच्या परिवाराच्या सर्वांच्या भक्तांच्या वतीनं लक्ष्मी आली, सोन्याच्या कशाने आली तर सोन्या चांदीच्या पावलाने आली, असा गजर करून लक्ष्मीचं आगमन आम्ही घेतो गणपती आलेल्या चौथ्या दिवशी. आज का आल्यानंतर भाजी भाकरीचा निवद देतो आपण, भाजी भाकरीचा निवद देतोय. त्या त्या दिवशी भाजी भाकरीचा निवद दिल्यानंतर दुसऱ्या दिवशी देवीची प्रतिष्ठापना, पूजा अर्चा करून पुरणपोळीचा आज दुसरा दिवस असतो. सुवासिनींना हळद कुंकूचं विधी वगैरे आज ज्या काही हा जो महालक्ष्मीचा जो दिवस आहे हा महिलांसाठी आहे, हिंदू संस्कृतीमध्ये महिलांसाठी आहे. त्याचा आजचा दिवसाचा पुरणपोळीचा निवद झाल्यानंतर उद्या तिसऱ्या दिवशी गाठीचा देवीचा म्हणजे देवी जात असते परत मग ती गाठी वगैरे हे महिलांचा विधी हिंदू संस्कृतीप्रमाणे सांस्कृतिक जी काही विधी होती ती अपूर्ण होती. आई लक्ष्मी म्हणजे गौराई यांचं महत्त्व असं आहे की ज्यावेळी गणेश त्यांचा बंधू आहे, त्यांच्यानंतर ती त्या चौथ्या दिवशी येतात आणि जाताना इथून गेल्यानंतर त्यांनी ज्या या भूतलावर पाणी पाऊस पाणी पडावं, या भूतलावर ती भक्तगण सुखी समृद्धीने राहावं यासाठी ती पाऊस पाणी पाडत असते. तुम्ही बघा. परंतु आणि आम्ही सर्वजण आईला हीच मागणं मानतोय की गेल्या आमच्या महाराष्ट्राला, आमच्या देशाला, या जगाला सुख शांती समाधान ठेव. परंतु आता ह्यावेळी महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये पाऊस अतिशय व्यवस्थित आणि चांगला झालेला आहे. त्यामुळं आम्ही एक संकल्प केला आहे की आई महालक्ष्मीला आमचं असं सांगणं आहे की यावेळी या महाराष्ट्रातील जनतेला चांगलं सुख समाधान शांती लाभू दे, या महाराष्ट्रातील राजकारण्यांना चांगली बुद्धी दे आणि या महाराष्ट्रातील या देशातील बेकारी कशी कमी करता येईल ही त्यांना एक तुझ्याकडून चांगला आशीर्वाद दे आणि त्यांना चांगली सुदबुद्धी लावो, एवढीच आई महालक्ष्मीला यावेळी आमच्याकडून आमचं घराणं आहे, आमचं मागणं आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे गणरायाच्या साक्षीने, कारण गणराय हा बुद्धीचा देवता आहे आणि त्यांच्या त्या भगिनी आहेत आणि आमच्या परिवारात, अख्ख्या महाराष्ट्रात, अख्ख्या देशामध्ये आपल्या हा सण म्हणजे आपल्यासाठी खूप श्रेष्ठत्व आणि खूप आनंददायी. हे 2-4 दिवस जे जे महालक्ष्मीचा कार्यक्रम असतो, या कार्यक्रमामध्ये अख्खं कुटुंब, अख्खा घरातील महिला वर्ग, लहान मुलाबाळासहित ह्यांना झोकून देतात वर्षभर. आज महालक्ष्मी उद्या गेल्यानंतर वर्षभर आम्ही जसं आपण म्हणतोय गणपती बाप्पा ज्या दिवशी विसर्जन होतो, गणपती बाप्पा विसर्जन करताना आपण काय सांगतो की गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या, तसं आम्ही आमच्या आईची वाट पुढच्या वर्षीची पाहत असतो. हेच या आपल्या महाराष्ट्राची, या देशाची ही संस्कृती आहे. आणि आम्ही आईला पुन्हा एकदा सांगतो की हा जो या महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो चिखल झालेला आहे, जे आज आपण पाहतोय की कोण कुणात नाही, की त्यांना चांगली सुबुद्धी देव, या महाराष्ट्राचं भवितव्य घडव, एवढीच आईला सांगतोय की त्यांना चांगली सद्बुद्धी द्यावं, एवढंच आमचं महालक्ष्मीला मागणं.
खरंच सर, तुम्ही आता आलो सर आम्ही इथे, तर खूप मन प्रसन्न झाला सर. आणि तुम्ही जे बोलला सर, त्यामधून आम्ही मेसेज देऊ शकतो की सर समाजामध्येही आणि इतर चॅनलला आम्ही फॉरवर्ड करू शकतो की तुम्ही मेसेज देता की आई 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 साहेबांकडून की सगळे राजकारणी असो या समाजकारी असो या कोणी असो, सगळ्यांना बुद्धी चांगली देऊ, हीच आम्ही तुमची आई चरणाची प्रार्थना करतो.
कारण आमची प्रार्थना का करतो म्हणतोय, कारण सध्या जग हे संघर्षाचं जग आहे. या देशामध्ये बेकारी वाढलेली आहे. शेतकरी मालाला हमी भाव नाही म्हणून शेतकरी आत्महत्या करतोय दुसरा. त्यामुळं आज मला एक सांगा, भारत देश हा जगामधला सर्वात तरुणाचा देश आहे. नीट लक्षात घ्या, भारतामध्ये जी सर्वात मोठी ताकद काय माहिती आहे का? जगामध्ये जर विचार केला, आजच्या घडीला सर्वात तरुण जर कुठल्या देशात असतील तर या भारत देशात, हिंदुस्थानमध्ये तरुण वर्ग. मग आज आपण जगावर राज्य करू शकतो. जगाचा जागतिक महासत्तेकडे आपण जायचा आपला विचार आहे. मग यासाठी आज जी या राज्यामध्ये असू द्या, या देशामध्ये असू द्या, जे राजकारण्यांनी जो चिखल केलेला आहे, यांना चांगली सुदबुद्धी दे आणि या देशाचा, या राज्याचा, या सोलापूर शहराचा विकास हो, एवढी आईला प्रार्थना करतो. कारण सोलापूर शहर सुद्धा आज म्हाताऱ्याचं शहर झालेलं आहे. सोलापुरातला युवक कुठं जातोय? पुणे, मुंबई, आंध्राला का जातोय? कारण इथले राजकारणी हे निष्क्रिय आहेत. यांनी स्वतःचं राजकारणच पाहिलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात, येणाऱ्या वर्षात आई ज्यावेळी पुढच्या वर्षी येईल त्यावेळी या सोलापूर शहराचं, या सोलापूर जिल्ह्याचं, या महाराष्ट्राचं सुफलाम सुफलाम झालं पाहिजे, एवढी आईला प्रार्थना आहे. आणि या राज्यातली, या सोलापूर शहरातली, या देशातली बेकारी नष्ट झाली पाहिजे, हीच आमची मनाने आमच्या आईला प्रार्थना आहे.
Maharashtra police times चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.